हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी शर्मिला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आजचा दिवस आहे सोमवार आणि आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे. तर सकाळपासून मी सा साडेसहा वाजल्यापासूनचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघा, सर्वात प्रथम माझी जी मुलं आहेत ते स्कूलमध्ये जातात, तर त्यांची तयारी करून मी दिली. त्यानंतर मिस्टरांचा नाश्ता वगैरे झाला आणि आता मी जेवण करायला सुरुवात करणार आहे. तर ते ब तुमच्यासोबत मी काय आज जे जेवण बनवणार आहे ते देखील शेअर करणार आहे. तर बऱ्याच दिवसात आपल्या व्हिडिओमध्ये गॅप पडलेला आहे, तर त्याबद्दल पहिल्यांदा माफी मागते आणि आजपासून आपले व्हिडिओ डेली येतील. तर बघा, तुम्ही माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे मला काम करायला अजून उत्साह येतो. बघा, मी तुमच्यासोबत इथे टाईम शेअर करत आहे. सहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत. बाहेर अजून जास्त असा उजेड देखील झालेला नाही, परंतु आपली सकाळ ही घड्याळाच्या काट्यावर असते. बघा, मुलांची सकाळची स्कूल, मिस्टरांचा टिफिन, घरातली सगळी काही कामं ही अगदी आपल्याला घड्याळाच्या काट्यावरतीच करावी लागतात. एक दिवस जरी उठायला उशीर झाला किंवा आळस केला तर सगळी कामं जी आहेत ती आपली वेळेनुसार होत नाहीत, पाठीपुढे होऊन जातात किंवा मग दिवसभर आपला जो वेळ असतो तो या कामांमध्येच निघून जातो. तर बघा, इथे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की सकाळी मी माझ्या मुलीसाठी इकडे टिफिनची तयारी करताना तुम्हाला दाखवली. सर्वप्रथम मी जेवण किंवा नाश्ता बनवायच्या अगोदर सकाळी सर्व किचन असं स्वच्छ साफ करून पुसून घेते, कारण बघा रात्रभर क किड्या मुंग्या किंवा झुरळं वगैरे पाली असतात, कधीकधी ते किचनवरती फिरतात. त्यामुळे सर्वात प्रथम अशी स्वच्छता आपल्याला किचनची करून घे पाहिजे. बघा, आज मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी जे हिरवे मूग आहेत त्यांना मोड आणलेले होते आणि त्याचा मी आपण जशी बेसनची पोळी कशी बनवतो त्याचप्रमाणे हे मोड आलेले मूग घेतले. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, त्याच्यानंतर जिरे, मीठ वगैरे हे सगळं घातलं आणि त्याच्याबरोबर दोन चमचे मी आपलं चण्याचं पीठ घातलं. त्याच्यानंतर हा जो डोशाचा तवा आहे त्याच्यावरती मी बटर लावून तो जो चिला, आता आपण याला मुगाचा देखील चिला बोलू शकतो. जसं आपण बेसनचा चिला बोलतो त्याचप्रमाणे मी इकडे करून घेते. कारण बघा रोज रोज मुलांना टिफिनला भाजी चपाती असेल तरी देखील ती कंटाळतात. तर मी अशा प्रकारे कधीकधी वेगवेगळ्या प्रकारचे डोसा किंवा चिला, त्याच्यानंतर जे पराठे असतात, कधी मेथीचा पराठा, कधी मसाला पराठा, चीज पराठा, असे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे वगैरे पण मी टिफिनला त्यांना देते. कारण बघा टुश स्कूलवरून घरी आल्यानंतर भाजी चपातीचा भात किंवा डाळ भाजी हे ते सगळं जेवण पूर्णपणे मुलांना आपण देतोच. तर टिफिनसाठी मी हा मी मुगाचा चिला इथे तिला बनवून देता येतो, तुमच्याशी शेअर केला. तर त्यानंतर इथे तिचा टिफिन तयार झाला. मी टिफिन भरून ठेवलं आणि तिची स्कूलची तयारी करत आहे. बघा मुलींना कितीही सांगितलं केस कट करा तरी त्यांना लांब केस एवढे आवडतात. पण या सगळ्यांमध्ये आपली मात्र धावपळ होऊन जाते. सकाळची स्कूल असेल मुलांची तर फारच धावपळ होते. त्यांच्या वेण्या घाला, टिफिन बनवा, असा प्रकारचा आपला तारेवरची कसरत असते. आता तुम्ही इथे म्हणाल की कधीची ही कपडे, की ती सकाळची तू एवढ्या कपड्यांच्या घड्या घालते. तर हो, ही जी मशीन होती मी कपड्यांची रात्री लावलेली होती आणि रात्री झोपताना कपडे सुकत घातलेले, कारण कालचा दिवस रविवारचा, बाहेर गेल्यानंतर कपड्यां आपली जास्त पडतात, म्हणजे जी बाहेरून आलेली कपडे असतात ती देखील धुवायला असतात. त्यामुळे माझ्या दोन मशीन झालेल्या होत्या आणि अशा प्रकारे मी जी एक मशीन रात्री लावून ती ठेवली, सुकत घातली कपडे, म्हणजे कसं रात्रभरही कपडे सुकले जातात आणि पुन्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी कपडे सुकवायला काही प्रॉब्लेम येत नाही. आता काही जण म्हणतील की कपडे रात्रीची धुवायची नसतात, तर यामागचं कारण ते नाही आहे. कपडे रात्रीची धुतली तरी चालतात, परंतु आपण जर जी कपडे बाहेर सुकवायला वगैरे ठेवतो किंवा घराच्या बाहेर रशीवर कपडे सुकत घालतो तर ती गोष्ट करायची नाही. कारण बघा संध्याकाळी निगेटिव्हिटी जी असते ती रात्री मोठ्या प्रमाणावर बाहेर असते आणि ती आपल्या कपड्यांवरती बसल्यानंतर त्यापासून आपण जी कपडे परत घालतो तर त्यामुळे आपली निगेटिव्हिटी आपल्यामध्ये ती जाणवायला लागते. म्हणून त्यामागचं हे कारण आहे की रात्रीची कपडे धुवत नाही. आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्यानंतर मी इकडे माझं घरामध्ये झाडू वगैरे मारून स्वच्छ करून घेतलं. आता मी लादी पुसणं किंवा डस्टिंग करणं हे नंतर करते, कारण बघा आता मुलीचा टिफिन करू दिला, तिचा नाश्ता झाला, ती स्कूलला गेली, त्यानंतर मिस्टरांच्या टिफिनची तयारी चाललेली आहे. त्याच्या अगोदर मी त्यांच्या नाश्त्याची तयारी करते. बघा नाश्त्याला वेगळं, टिफिनला वेगळं, मुलांचा टिफिन वेगळा, असं बरंचसं आपली तारेवरची कसरत जी असते ती इकडे माझ्या माझी तर असतेच बघा, माझ्याबरोबर अशी प्रत्येक गृहिणींची चालूच असते. कारण बघा जे मुलांना आवडतं ते आपल्या मोठी माणसं त्यांना आपण देऊ शकत नाही. कारण बघा, मी मगाशी मुलीच्या टिफिनसाठी जो मुगाच्या डाळीचा चिला बनवला तो तर मिश्रांच्या टिफिनला नाही देऊ शकत, त्यांना पूर्ण टिफिन देणं गरजेचं आहे. त्यासाठी मग असं वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला टिफिन म्हणा किंवा नाश्त्याचे प्रकार हे बनवावेच लागतात. आता मी इथे नाश्त्यासाठी आज पोहे बनवत आहे. तर पोहे काय आपले सगळ्यांची पद्धत एकच असते बनवायची, तरी पण मी तुम्हाला इथे शेअर केलेला आहे. मी पोहे बनवतानाच जेव्हा आपण कांदा वगैरे भाजून घेतो, सगळे मसाले मिरची भाजून घेतल्यानंतर त्यातच मी लिंबू पिळते. कारण बघा, जेव्हा ते पुन्हा आपण घेतल्यानंतर खायला लिंबू पिळतो, हात देखील लिंबाचे होतात आणि लिंबाची जी काय म्हणतात जे बिया असतात ते त्याच्यामध्ये पडलं जातं. ह्या सगळ्या त्रासापासून वाचण्यासाठी बघा अगोदरच आपण असं मस्तपैकी लिंबू पिळून घ्यायचं. त्यानंतर असं छानसा मी चहा केलेला आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवलं आठ वाजून चोवीस मिनटं झालेले आहेत. त्याच्या या टायमिंगमध्ये माझं मिस्टरांचा नाश्ता, चहा, मुलीचा नाश्ता, टिफिन, तिचे स्कूलची तयारी वगैरे सगळं झालं. आता यानंतर मी माझ्या मिस्टरांच्या टिफिनची तयारी तुम्हाला इकडे करून घेताना दिसत आहे. बघा, एका गृहिणीची किती तारेवरची कसरत असते. अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणे तिला पळावं लागतं. जसं सेकंद काटा पळतो तसं तिला देखील तिचे हात फटाफट चालवावे लागतात. आता बघा, मी इकडे आज भरलेलं वांगं करणार होते, पण या वांग्याने मला फसवलं. म्हणजेच काय तर हे वांगं खूप अतिशय बिया होत्या या वांग्यामध्ये, मग ते खायला व्यवस्थित लागत नाही, कचकच टचटच लागतं. म्हणून मग ते मी भरलेलं वांगं कॅन्सल केलं आणि मी आता मोड आलेल्या मटकीची आमटी आणि मसूरच्या डाळीचा डाळ कांदा हा करणार आहे. तर इथे सर्वप्रथम मी डाळ कांदा करणार आहे. त्यासाठी कांदा भाजून घेतला, त्यामध्ये सगळे आपले बेसिक मसाले टाकले. बघा, हा जो डाळ कांदा आहे तो अगदी थोड्या वेळामध्ये आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. म्हणून अशा गडबडीच्या वेळी अचानकपणे मसूरच्या डाळीचा डाळ कांदा इथे तुम्हाला शेअर केलेला आहे. बघा, झटपट होणारी अशी सुकी भाजी म्हणजे मसूरच्या डाळीचा डाळ कांदा, त्यानंतर शेंगदाण्याची जी सुकी भाजी, घाटावरती त्याला शेंगदाण्याचा म्हाद्या असं म्हटलं जातं. अशा अनेक प्रकारच्या ज्या पटकन होणाऱ्या भाज्या आहेत त्या देखील आपण अशा कमी वेळेमध्ये पटकन ज्या वेळेस आपल्याला असं काही अडचण येते तेव्हा करू शकतो. त्याचप्रमाणे मी इथे डाळ कांदा करून घेतला. आता मी मटकीची आमटी देखील इथे फोडणीला देत आहे. सगळे काही जे आपले बेसिक मसाले आहेत ते मी वापरलेले आहे. घाटावरचा काळा तिखट म्हणजेच घाटी मसाला देखील मी वापरलेला आहे. आणि बघा, मी जास्त प्रमाणात कूट आणि खोबऱ्याचा वापर करत नाही भाज्यांमध्ये, कारण पित्ताचा त्रास त्यामुळे जास्त होतो. आता इथे माझं बरंचसं जेवण म्हणजे काम उरकलेलं आहे, फक्त आता इकडे भाकरी उरलेल्या आहेत. तर मी आज इथे टिफिनसाठी देखील मिस्टरांना ही बाजरीची भाकरी देणार आहे, कारण बघा आता थंडीचे दिवस आहे आणि बाजरी ही गरम असते, तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्या शरीराला उष्णता मिळते. त्याच्यामुळे बाजरीची भाकरी थंडीमध्ये खाणे पौष्टिक मानलं जातं. बघा, आपण संक्रांतीला देखील तीळ लावून बाजरीची भाकरी, त्याच्यानंतर शिंगसोला वगैरे करतो, यामागची कारणं देखील तीच असतात. आता इथे अशा प्रकारे मी छोट्या छोट्या दोन भाकरी बनवून अगदी पातळ घेतलेल्या आहेत टिफिनसाठी. तसं तर बघा मी भाकरी चपाती मोठ्याच बनवते, पण टिफिनला आता द्यायच्या तर एकदम मोठी जाड अशी बरी नाही वाटत, त्याच्यासाठी मी अशा पातळ छोट्या छोट्या दोन टिफिनसाठी मिस्टरांना भाकऱ्या तयार केलेल्या आहेत, ते तुम्ही बघताय. त्यानंतर आता मी ते टिफिन भरून घेतलेलं आहे. बघा, असं सगळ्या भाजी भात वगैरे गरम असतं, ते थंड करून टिफिन भरावा लागतो. त्यानंतर आता मी इथे तुम्हाला दाखवते, प्रत्येकाची हीच परिस्थिती आहे. जेवण झाल्यानंतर आपल्या किचनची हीच अवस्था असते. अगदी तो किचन आवरेपर्यंत त्याची एवढी बिकट अवस्था आपल्याला पाहवत नाही. तर मी आता इथे सर्वप्रथम माझं किचन साफ करून घेणार आहे. ही जी सगळी काही जेवणाची स्व त्यानंतर नाश्त्याची वगैरे भांडी पडलेली मी इथे बघा साफ करून घेतलेली आहेत. एवढं मोठं रॅक भरून भांडी निघतात ज्यावेळेस पूर्ण स्वयंपाक किंवा आपला नाश्ता वगैरे होतो. त्यानंतर आता किचन ओटा वगैरे, शेगडी, किचनच्या टाईल्स मी असं सगळं जेवण झालं की पूर्णपणे मस्त स्वच्छ करून घेते. त्यामुळे दिवसभर आपला किचन छान असा स्वच्छ देखील दिसतो आणि झुरळांचा देखील त्रास आपल्याला होत नाही. किडे मुंग्या देखील किचनवरती फिरकत नाहीत. त्यांना थोडं जरी काही खायला मिळालं की ते दिवसभर त्या किचनवर काही ना काहीतरी मुंग्या देत दिसतील आपल्याला, काही कीटक दिसतील. त्यामुळे अशी छानशी स्वच्छता प्रत्येकाने आपल्या किचनची केली पाहिजे. आता इथे सगळं माझी स्वच्छता झाल्यानंतर मग अशी मी मिस्टरांचा जो टिफिन थंड करायला ठेवलेले ते मस्त पॅक करून असं बॅगमध्ये भरून ठेवलेलं आहे. पाण्याची बॉटल वगैरे आता जेव्हा पण येतील ते त्यांच्या टायमिंगमध्ये घेऊन जातील टिफिन.
आता त्याच्यानंतरच पुढचं काम म्हणजे माझं देवपूजेचं. आता इथे मी देवपूजा करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल अशी उलटसुलट कामं कशी काय करते, तर हो बघा, सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं जे असतं ते करणं गरजेचं असतं. एकदा का मुलं मिस्टर टिफिन घेऊन घराच्या बाहेर पडले की मग आपण आरामशीर आपली जी देवपूजा असते, पोथीपठण म्हणा, जप म्हणा, असं सगळं काही निवांतपणे करू शकतो. त्यासाठी मी देवपूजा ही पाठीमागेच ठेवलेली आहे. आता इथे देवपूजा झालेली आहे माझी करून, मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बघा किती छान प्रसन्न असं पूजा केल्यानंतर वातावरण वाटतं घरामधलं. आता बघा, सगळ्यात शेवटी जे माझं काम असतं ते म्हणजे डस्टिंग, त्याच्यानंतर लादी पुसून घेणार. हे माझं रोजचं पाच ते दहा मिनिट तरी माझ्या याच्यामध्ये जातातच. कारण बघा, रोज आपल्या घरामध्ये अशी हवेमधून धूळ येते, ती कपाट, खिडक्या, फ्रीज, मशीन, आपले जे काही आपल्या घरामधलं सामान आहे त्याच्यामध्ये किंवा त्याच्यावरती बसली जाते. त्यामुळे असं रोज एक ओला कपडा घ्यायचा आणि एक सुका कपडा, ओल्या कपड्याने पुसून मग सुक्या कपड्याने पुसायचं. असं रोज जर आपण नित्यनियमाने केलं तर आपलं घर नेहमी स्वच्छ आणि रोज लखलखीत आपल्याला दिसतं. तर अशा प्रकारे मी इकडे डस्टिंग करून घेते. आता तुम्ही म्हणाल, ताई काय गं, अगोदर तू देवपूजा केली आणि नंतर ही कामं कसं उलटसुलट कसं काय करते? तर नाही बघा ताईंनो, मी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा पारोसा केर कचरा काढते, आंघोळ वगैरे करते, टिफिन जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर, नाश्ता झाल्यानंतर मग मी देवपूजा करते आणि देवपूजा झाल्यानंतर मग आरामशीर हे जे पूर्ण सगळं क्लिनिंगचं काम आहे ते मी करते. तर आता इथे माझं सगळं काम झालेलं आहे आणि मी इथे क्लिनिंग करताना तुम्हाला दाखवते. बघा, आपलं घर स्वच्छ ठेवणं हे आपल्या प्रत्येक गृहिणींचं पहिलं कर्तव्य आहे किंवा पहिलं काम आहे असं मी म्हणेन. कारण बघा, पहिली देखील आपल्याला आजी किंवा आपली पणजी सांगायच्या की जिथे जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, म्हणजे असं म्हण होती बघा. म्हणजे जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. ज्या घरामध्ये म्हणजे घाण असते किंवा अस्वच्छता असते तिथे बघा नेहमी वातावरण निगेटिव्हिटी म जाणवते आपल्याला किंवा वातावरण असं फ्रेश जाणवत नाही, कंटाळवाणं वाटतं, घरामध्ये सारखे आजारपण येत असतात. कारण का, यामागचं कारण एकच की घरामधील अस्वच्छता. त्यामुळे घर हे नेहमी स्वच्छ ठेवावं. आता बघा, अकरा वाजून सोळा मिनटं झालेले आहेत. मी तुम्हाला आता देखील टाईम शेअर केलेला आहे. या टायमिंगमध्ये माझी घरातील सगळी कामं झालेली आहेत. तर ताईंनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते.